पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat. दोन कोटीच्या खंडणीसाठी अपहरण केलेल्या सात वर्षाच्या चिमुकल्याची अवघ्या साडेतीन तासात पोलिसांनी सुटका केली असून या प्रकरणी दोन संशयितांना ताब्यात घेण्याची कामगिरी मानपाडा पोलिसांनी केली आहे. मानपाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीत रिजन्सी अनंतम डोंबिवली पूर्व येथे राहणारे महेश भोईर यांचा सात वर्षीय मुलगा सकाळी साडेसात वाजता ते नऊ वाजण्याच्या दरम्यान रिक्षातून शाळेला जात असताना खंडणीसाठी अपहरण झाल्याची तक्रार पोलिसांना सकाळी साडेनऊ वाजता दिली. खंडणीसाठी अपहरण करणाऱ्या आरोपींनी पैसे न दिल्यास तसेच पोलिसांना कळवल्यास मुलास जीवे ठार मारण्याची धमकी दिली होती. पोलिसांनी या प्रकरणाचे गांभीर्य ओळखून मानपाडा पोलीस ठाण्याचे गुन्हे प्रकटीकरण पथकातील अधिकारी व अंमलदारांची पाच वेगवेगळी तपास पथके तयार करून त्यांना अपहरण केलेल्या मुलाचा शोध घेण्याकरिता आजूबाजूच्या परिसरात रवाना करण्यात आलं होतं. मानपाडा पोलिसांनी बारकाईने तपास करता अपहरण झालेल्या मुलास शाळेत घेऊन जाणारा रिक्षाचालक विरेन पाटील याचा पोलिसांना संशय आला. त्या अनुषंगाने पोलिसांनी विरेनविषयी तांत्रिक माहिती प्राप्त केली. त्यानंतर मिळालेल्या माहितीचं तांत्रिक विश्लेषण करून विरेन पाटील आणि रिक्षाचा माग काढून अवघ्या साडेतीन तासात अपहरण केलेल्या मुलाची शहापूर येथून सुखरूप सुटका केली आहे. अपहरण झालेल्या मुलास त्याच्या आई-वडिलांच्या ताब्यात देण्यात आलंय. या गुन्ह्यात दोन संशयितांना ताब्यात घेण्यात आलं असून इतर आरोपींचा शोध घेण्यात येतोय.
आज सकाळची घटना आहे. रिजन्सी अनंतम या ठिकाणी श्री महेश भोईर यांच्या सात वर्षाच्या मुलाचं अपहरण झाल्याची माहिती आम्हाला सकाळी सव्वा नऊ साडेनऊच्या दरम्यान मिळाली पोलीस स्टेशनला. सदरची घटना माहिती मिळाल्यानंतर आमच्या police station senior P I P I Kadbane आणि सर्व टीम्स या ठिकाणी तात्काळ त्या ठिकाणी पोहोचल्या. इतरही पोलीस स्टेशनचे आम्ही डी बी पथकं त्या ठिकाणी पो बोलवली आणि जवळजवळ आमच्या सात ते आठ टीम ह्या सर्व ह्याच्यावरती अपहरणाच्या प्रकरणावरती तपास करत होते. त्या तपासामध्ये ज्या रिक्षा चालकाबरोबर सदर मुलामध्ये स्कूलला सोडण्याकरता साडेसात वाजता त्याला घेऊन गेले होते, त्याच रिक्षा चालकावरती आमचा डाऊट होता. नंतर त्याची चौकशी आणि इतरही आमच्या टेक्निकल ॲनालिसिसमधून आम्हाला सदरच्या रिक्षा चालकानेच त्या मुलाला घेऊन गेल्याबाबतची आम्हाला खात्रीलायक माहिती समजली आणि घटना साडेनऊ वाजता घडली होती आणि बारा वाजता दरम्यान सदर मुलगा आम्हाला शहापूर नाशिक हायवेवरती या ठिकाणी असल्याबाबतची माहिती मिळाल्यानंतर आमची टीम त्या ठिकाणी गेली आणि साडेतीन तासामध्ये अपहरण केलेल्या सात वर्षाचा मुलगा आणि त्या त्याबरोबर असणारे आरोपी यांना बा बारा वाजेच्या दरम्यान आमच्या टीमने शहापूर पोलिसांच्या मदतीने त्या ठिकाणी ताब्यात घेण्यात आलेला आहे. आत्तापर्यंत या सदरच्या गुन्ह्यामध्ये दोन आरोपींना ताब्यात घेतलेला आहे. अजूनही दोन अल्पवयीन मुलांना आमच्या टीमने ताब्यात घेतलेत आणि इतरही आरोपींचा त्यामध्ये सहभाग असण्याची शक्यता आहे. त्या अनुषंगाने आमचा तपास सुरू आहे आणि ही पूर्ण कामगिरी जी आहे आमच्या सिनियर पी आय कातबाने त्यांच्याबरोबर A P I Patil, P I Gund, P I Chopde, A P I Ralebhat, आमचे A P I Phadol, A P I Swati Jagtap आणि आमच्या सर्व डिटेक्शन स्टाफ यांनी ही अतिशय उत्कृष्ट अशी कामगिरी केलेली आहे आणि साडेतीन तासामध्येच या चिमुकल्याला त्याच्यामधून आणि आरोपींना यामध्ये अटक केलेला आहे.
सर, किती लाखाची अ, खंडणी त्या मागितली होती अपहरणकर्त्यांनी?
अपहरणकर्त्यांनी यांच्याकडे दोन कोटी रुपयाची खंडणी प्राथमिक दोन कोटी रुपये त्यांच्याकडे मागणी केली गेली होती आणि दोन कोटी रुपये द्या आणि आमच्या तुमच्या मुलाला घेऊन जा अशा प्रकारचं त्यांना फोन कॉल सकाळी आल्यानंतर सदरचा प्रकार झालेला आहे.
रिक्षावाल्यांनीच अपहरण केलं का, जो नेहमी त्याला शाळेत घेऊन जात होता?
जो रिक्षावाल्याला अटक केलेली आहे त्याचा भाऊ हा रोज सदर मुलाला शाळेमध्ये स्कूलला सोडवण्याकरता घेऊन जात असे आणि आज त्याचा भाऊ न येता त्याच्या भावाला त्यांनी ह्या मुलाला सोडण्याकरता पाठवलं होतं. म्हणजे वेळेमध्ये त्यांनी परत यायला पाहिजे, ते वेळेमध्ये परत न आल्यानंतर त्याला फोन झाल्यानंतर त्यांनी सांगितलं गेलं की हा सदरचा प्रकाराबाबत माहिती मिळाली आणि त्यांनी तात्काळ पोलीस स्टेशनला संपर्क केला असता आमच्या टीमने तात्काळ त्याची दखल घेऊन त्या ठिकाणी ह्या टीम स्थापन करून तपास केलेला आहे. पुढे
सर, अपहरण कशासाठी केलं, काही माहिती मिळाली का?
पैशाकरता दोन कोटी रुपयाच्याकरता केल्याबाबतच्या आमचा हा प्राथमिक तपासामध्ये आत्तापर्यंत निष्पन्न झालेला आहे. तरीसुद्धा ह्याच्यामध्ये तपास सुरू आहे. इतरही बाबीमध्ये इतरही आरोपी आणि इतर कोणते कारणं आहेत का याबाबतचा पोलीस तपास करत आहे.
आरोपी कल्याण डोंबिवलीमधले आहेत की बाहेरचे आहेत काय नेमकं?
आरोपी त्याच्यामधले दोन जे आहेत ते ओळखीचे आहेत आणि इतरही त्यामध्ये आरोपीचा सहभाग आहे. ते याच परिसरातील म्हणजे मानपाडा हद्दीमधीलच इतर गाव गावामधील असल्याबाबतची माहिती आहे. त्याबद्दलची आमच्या टीम्स त्यांच्या पाठीमागं आहेत आणि आत्तापर्यंत दोन मेजर आणि दोन अल्पवयीन मुलांना त्यामध्ये ताब्यात देण्यात आलेला आहे.
अपहरणाचा कट कुठे शिजला नेमका आणि काय?
त्याबाबतची आमची तपास सुरू आहे. सदरचे सगळ्या आरोपींनी कट कोणत्या ठिकाणी केला होता आणि त्या कारणाकरता इतर कोणकोणते लोक त्या सहभागी आहेत. प्रायमरी त्या संदर्भाने आपण चार लोकांना ताब्यात घेतलं तर इतर लोकांचा सहभाग असण्याची शक्यता आहे आणि याबद्दलचा कोणत्या ठिकाणी कट केला याबाबतचा आमचा पोलीस तपास सुरू आहे.
सर, मुलाची मानसिक
नाही, तो आता चांगला आहे. तो सगळा घटनाक्रमसुद्धा सांगत आहे. अजूनही तो त्यांच्या पालकांच्या बरोबर आहे. त्यांच्या त्याच्याकडे पण आमची टीम त्यांच्याकडे पण विचारपूस करत आहे आणि त्याच्याकडून सुद्धा माहिती मिळून त्यानंतरही सुद्धा आम्ही त्यामध्ये अजून तपास करत आहोत.
आरोपींवर असे काही या प्रकारचे गुन्हे आहेत? आरोपीवर या प्रकारचे असे काही गुन्हे आहेत का?
आतापर्यंतच्या याच्यानुसार तर त्यांच्यावरती कोणते गुन्हे नाहीत, पण सदरचा प्रकार हा पैशाकरता त्यांनी केल्याबाबतचं आतापर्यंत प्राथमिक तपासामध्ये निष्पन्न झालेला आहे.
खरेखर मी पोलीस प्रशासनाचा मी धन्यवाद करतो. त्यांनी खूप कमी वेळामध्ये माझ्या मुलाला सुखरूप माझ्याजवळ आणून दिला.
कसं अपहरण कसं झालं?
तो स्कूलला त्याच्या नेहमीच्या वेळेस जातो. त्या वेळेस जाताना तिथे काय घडलं, कसं घडलं, आता ते मला काय कल्पना नाही.
कोणाचा फोन तुम्हाला आला की जेणेकरून तुम्हाला हे कळालं?
मला मला जो माझ्याकडे कामाला होता मंगेश म्हणून, त्यांनी मला फोन केला, दादा आपल्या वीरेनला म्हणजे त्याचा जो भाऊ आहे तो त्याला किडनॅप केला आणि त्याच्याबरोबर देवा पण आहे, असा मला फोन आला. तर मग मी त्वरित त्या वीरेनला कॉल केला. वीरेन बोलतो, दादा मला बोलतो किडनॅप केला दादा, बोलतो मला किडनॅप केला, मला जाम मारतात. आणि मग लगेच त्याच्या थोड्या वेळात लगेच त्यांचा फोन आला किडनॅपर लोकांचा की सर बोलता तुम पैसा दो, पैसा दोगे तो इनको छोड़ दूंगा और पुलिस प्रशासन के पास जाओगे तो मैं उनको मार दूंगा.
मी त्वरितच माझ्या लगेच पोलीस मित्र आहेत त्यांना मी कॉल केला. त्यांनी त्यांच्या पद्धतीत अं, त्यांचे जेवढे सूत्र होते त्यांनी पट पटापट करून माझ्या मुलाला त्यांनी सुखरूप माझ्याकडे आणून दिला. मी पोलीस प्रशासनाचा खरोखर मनापासून धन्यवाद करतो आणि अं, सगळ्यात जास्त शाहू सर आहेत त्यांचा मी धन्यवाद करतो. धन्यवाद.